नमस्कार. मराठी नाटक, चित्रपट व रंगभूमीवर दीर्घकाळ वावरलेल्या ज्येष्ठ अभिनेत्याचे कर्करोगासारख्या गंभीर आजाराने दुर्दैवी निधन झाल्याने मराठी सृष्टीत मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध गायक व अभिनेते शरद घनश्याम गोखले यांचे मंगळवारी सकाळी कर्करोगाने दुःखद निधन झाले आहे. गोखले हे गेली सुमारे 40 वर्षे संगीत रंगभूमीशी जोडले गेले होते. वयाच्या 13व्या वर्षापासून त्यांनी संगीत शिक्षणाला सुरुवात केली होती. 1974 पासून शिलेदार कुटुंबियांच्या मराठी रंगभूमी या संस्थेमार्फत त्यांनी अनेक नाटकातून प्रमुख भूमिका साकारल्या होत्या, ज्या अनेकदा प्रसिद्ध देखील झाल्या. मात्र त्यांच्या अशा अचानक एक्झिटने मराठी रंगभूमीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.